चला मित्रांनो, आपण या प्रवासाला सुरुवात करूया. म्हणजेच सुरुवात तर केलेलीच आहे. आपल्याला भेटला बघा कोण, आपला सबस्क्रायबर भाऊ. भाऊ, तुझं नाव काय? शाहरुख शेख. शाहरुख शेख. चित्रदुर्ग, दावणगिरी, हॉस्पेटे, पुणे. लोक सकाळची फोडणीचा भात खातात आणि आम्ही रात्रीचा खातो. त्या टोलच्या आहेत ना, तो बरोबर हुबळीला जाईल आणि हा या साईडला रस्ता जाईल तो म्हणजे डायरेक्टली विजापूरला जाईल. ते बघा भावानो, अंडा डोसा डबल भाई.
मसाला डोसा, अंडा डोसा.
अच्छा, गावात फुल पाऊस आहे, जाऊ शकता गाडी भावानो.
नाही.
हे बघा, आता पाणी आलाय बाबा, क्या हुआ. हे बघा, ही गाडी बघा, मामा, हे बघा मामाने घेतली आहे.
आता बघा, डुबल बघा किती आता.
आता शंभर टक्केची गाडी अडकणार. भावानो, काय ही परिस्थिती, समोरचा काही दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बँगलोरमधनं भेटली बुकिंग आणि आपल्याला जायचं बरं बँगलोरमधनं डायरेक्टली भिवंडीमध्ये. बरोबर एक हजार चाळीस किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो इथून आपला चालू होतोय. मित्रांनो, फक्त सहाशे किलो फक्त मटेरियल आहे, जे बॉक्सेस आहेत. मित्रांनो, बँगलोरमधनं आपल्याला निघायचं आहे. ह्यावेळीचा जो आपला रूट असणार आहे वेगळा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. तर चला लवकर जाऊया आपण ना गाडी लोड करायला आणि आपल्या एक हजार चाळीस किलोमीटरचा जो प्रवास आहे तो आपण चालू करूया. मंडळीनो, आपण गाडी लोड करायला घेतली आहे फायनली आणि आपण आता बरोबर आहे बरोबर नाईस रोडच्या आपल्या सिटीमध्ये नाईस रोडपासून बरं साधारण मला वाटतं चार किलोमीटरवरती होता. आणि आपण इथे गाडी लोड करता करता आपण कॅमेरा काढला. त्यानंतर हे आपले जण आपले सबस्क्रायबर झाले. मित्रांनो, फक्त दहा मिनिटात आपली गाडी लोड झाली. चला भाऊ, पेपरवर घेऊ आणि बाहेर पडूया. मित्रांनो, हे बघा, लेडीज गाडी चालवते. हे बघा, म्हणजे वय साधारण मला असं वाटते पंचावन्न असेल, पण त्या लेडीजनी जिद्द सोडली नाही मेहनत करण्याची. बघा ना भावांनो, कर्नाटकच्या या राजधानीमध्ये ही काम करते बिचारी. बघा, म्हणजे काय ना काहीतरी हिच्या कमवण्यामध्ये किंवा पुढे काहीतरी स्वप्न असतील, तर त्याच्यामुळे ही एवढ्या वयामध्ये ही काम करते बिचारी. हॅट्सऑफ आहे या लेडीजला. तर भावांनो, चला पहिला आपण इथनं पहिला बाहेर पडूया. बघा, हा नाईस रोड पहिला घेऊया इथनं. इथून साधारण मला असं वाटते बारा किलोमीटरवरती नाईस रोड. भावांनो, आपण आता जिथे गाडी भरली या पूर्ण लोकेशनचं नाव आहे मिल्स अँड गुटेगिरी बीजी रोड. हे बघा ना भाऊ, मंदिर बघा ना. हा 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 हे असे मंदिर फक्त साऊथमध्ये, लक्षात ठेवा. आणि आपल्याला इथनं बरोबर आता साधारण बरोबर अकरा ते दहा किलोमीटर आपल्याला नाईस रोड आपल्याला पकडायचा आहे, कारण इथे मॅप लावल्याशिवाय काय इथे आपल्याला सुचणार नाही. इथे आपण भटकून जाऊ, कारण यांची लँग्वेज ती आपल्याला काय कळणार नाही आणि आपल्यासारखे हिंदी बोलू शकणार नाही, कारण हे मुद्दामून कधी कधी करू शकतात, लक्षात ठेवा. तर चला पहिला आपण बाहेर पडूया. भावनो, हा बघा, हा आहे नाईस रोड. जायचं कसं काय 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 सुचत नाही भाऊ. करूया, चेक करूया. काय तुमकूर रोड सिटी तुम्हाला झूम करून दाखवू शकत नाही कारण आपण करतो आता शूट गोप्रोनी. चला जाऊया. लागलो बाबा एकदाचा काय ते, हा बघा <laughs> नाईस रोड एकदाचा लागलो, कारण इथे टोल तिकडे टोल, टोल देऊन देऊन तीन ठिकाणी टोल दिलेत मी आता. म्हणजे तिथून येताना तो एक वेगळा अडीचशे रुपये, त्यानंतर इथे एक्झिटला, नंतर परत एंट्रीला. मला असं वाटते कमवण्यापेक्षा आपण जास्त गमवलंय <laughs> हे लक्षात ठेवा. कारण टॅक्स, परत हे जे टोल बिल, हे ते डिझेल बिझेल, काय भावनो काय कमवणार आहे आपण, काय नाही. आणि जाताना काय घेऊन जाणार, म्हणजे झिरो बॅलन्स घेऊन जाणार आहे कुठे, ते पण डायरेक्ट नदिया के पार. <laughs> चला बाबा, शेवटचा टोल म्हणजे आपल्या नाईस रोडचा, आपल्या टोलच्या रूपात तरी आपण यांना टॅक्स देऊन जाऊया. <laughs> चला आता इथं बरोबर लेफ्ट मारूया, म्हणजे डायरेक्टली आपला नॅशनल हायवे लागेल, आणि राईट मारलं तर डायरेक्टली परत सिटीमध्ये जाऊ. भावानो समोरच बघा आपण टोल सोडला जस्ट, आणि हा आपण आता बरोबर आहे नाईस रोडला. आणि आता आपण जस्ट दुसरी व्हिडिओ एडिट करून ठेवलेली आहे हे भावानो इनशॉटच्या ॲपवरती. आता ती ह्याच्यामध्ये डाउनलोड होणार, त्यानंतर मग यूट्यूबला डायरेक्ट जाऊन अपलोड करायला मी टाकणार. त्याच्यामुळे आपण हा भरपूर प्रोसेस आहे. तर चला मित्रांनो आपण या प्रवासाला सुरुवात करूया. म्हणजेच सुरुवात तर केलेलीच आहे, पण आपण डायरेक्टली पहिला नाईस रोडमधनं बाहेर पडूया. चला, कारण काळोख तर झालेलंच आहे, कशाला अजून वाट बघायची. चलो फिर अनु बाहेर पडलो आता नाईस रोडमधनं. आणि आता या रोडचं नाव आहे बना बंगालू. छान छान अशी नावं जे कधी आपण ऐकली नाहीत आणि कधी आपण बघितलं सुद्धा नाही. थोडा रिमझिम पाऊस चालू आहे, पण हळूहळू मला असं वाटते पुढे जरा जोरात लागेल, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये तुफानी पाऊस चालू आहे. तुफानी म्हणजे तुफानी. सातारा, पुणा, कोल्हापूर, फक्त मुंबईला फक्त पडायचा बाकी. एक दिवस एकदा काय मुंबईला पडायला चालू आला हे तुम्हाला माहिती आहे. मुंबई मुंबई पाण्यामध्ये वाहते, पाण्यामध्ये. चला भावांनो, पाठीमागे आपण टोल सोडलाय आणि आता इथे आपण मस्त जरा चहा पिऊया. हे बघा इथे चहाची मला असं वाटते हा जरा चांगला बरं. हा ड्रायव्हरचा एकच नाद तो म्हणजे चहाचा नाद. कधीपासून वाट बघतो तर चहा तर पहिली पिऊया. चला भावांनो आता जस्ट निघालोय बघा. तर चला या ट्रॅफिक बंद आता पहिला आपला झंझट जरा क्लिअर करावा लागेल, कारण इथे कसं माहिती आहे कर्नाटकमध्ये म्हणजे या बँगलोरमध्ये इथे गाडीवाल्यांचा कुठला नियम नाही. कर्नाटकचे जे स्पेशल आहे बघा, ही बघा इथे बघा दिसते ही गाडी रॉंग साईड टाकतोय. ए बाबू ए थांब थांब थांब, माझी बारकी गाडी आहे बारक्या. एक तर इथे काय झालं तर मला काय समजणार नाही तुमची लँग्वेज वगैरे, काय भावाने बरोबर ना. कारण सध्या तरी आता इथे कर्नाटकमध्ये आणि बँगलोरमध्ये स्पेशली एक असा प्रॉब्लेम चालू झाला आहे, जो प्रॉब्लेम आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या मुंबईमध्ये सुरुवात केलेला आहे. तुम्हाला त्याची सुद्धा तुम्हाला स्टोरी सांगतो. पुढे जाऊन जरा पहिला आपण हे बघा डिझेल टाकूया. चला बाबा भेटला बाबा एकदाचा काय ते पोल आता भाई पोट भरून टाकूया डायरेक्ट आपल्या गाडीचा. चला भावानो डिझेल तर भरून झाला.
निघूया आता पटकन. काम करायला मजा येते भाऊ पावसामध्ये, काय पण बोला, कारण वातावरण एकदम मस्त थंड असतो आणि त्याच्यामध्ये गाडी चालवायला नाद खुळा. कोणाला मला पावसात गाडी चालवायला मजा येते आणि भावांनो नक्की कमेंट करा, कारण मला तर जाम येते पावसात आणि थंडीत. असं वाटतं उन्हाळ्यात मस्त की चार महिने बसून मस्त की ई एम आय भरावे, पण तेवढी आपण भाऊ आपली कॅपॅसिटी नाही भाऊ. नाही तर एवढी जर कॅपॅसिटी असली असती तर लोकांनी गाड्या घेऊनच गा गरमीमध्ये उभे ठेवल्या असत्या. चला भाऊ या हायवेला लागूया. पाठीमागे आता जस्ट टोल सोडला, जरा दोन मिनिटासाठी थांबूया. आपला फॅमिली मेंबर भेटलेला आहे. तर मंडळीनो बरोबर गाडी लावली तिकडे पार्किंगला आणि आपल्याला भेटला बघा कोण, आपला सबस्क्रायबर भाऊ. भाऊ तुझं नाव काय?
शाहरुख शेख,
शाहरुख शेख. राहतो कुठे?
पुणे मुळशी.
पुणे मुळशीमध्ये राहतो शाहरुख शेख. आणि आपल्याला भेटलेला बरोबर बँगलोरला कोली ट्रान्सपोर्टला होता ना. आणि मी गाडी बाहेरनंच भरली आणि तू कुठं भरली?
कोली
कोली विकी शेटकांना गाडी भरली. मी जो आणलेला मटेरियल तोच मी भरला रिटर्न. आणि आता आम्ही बरोबर पोहोचले, सिरा क्रॉस केला आहे. बघा सिराचा टोल पाठीमागेच आहे आणि थांबलोय जस्ट चहा प्यासाठी, जेणेकरून आमच्या दोघांची ओळख होईल की बा हे शाहरुख शेठ आहेत म्हणून. चला आपण डायरेक्ट बघा डायरेक्टली जाऊया चहा प्यायला पहिला. कारण म्हणून हा टोल वाचवासाठी शाहरुखला बोललो की आपण जरा अर्धा किलोमीटर आतमध्ये जाऊया.
गावात गेला
शेवटी फायनल टोल वाचला. कसं वाटतं? शंभर रुपये वाचले ना?
वाचले ना, भारी वाटलं.
शंभर रुपये वाचले तर शंभर रुपयातले आपण चहा वगैरे पिऊ. चला हे बघ, इथे स्पेशल चहा भेटते बरोबर टोलच्या बाजूला. याची कशी कॉफी चेक करूया, कारण मागे सुद्धा आपण पियालो. मंडळी नो चहा वगैरे म्हणजे कॉफी घेतली. ॲक्च्युली मला जरा थोडा पित्ताचा प्रॉब्लेम झाला आहे आणि हे बघा खायला घेतलाय. हो कसे असतात आपले व्हिडिओ वगैरे?
एक नंबर असतात, छान.
छान ना? ट्रान्सपोर्टला आल्या आल्या ओळखला शाहरुखभाईने, आपला विजय होता. मी बोललो हो. आता आम्ही दोघं एकत्र आहे. बघा दोन्ही गाड्या, शाहरुखभाईची गाडी आणि ती माझी. याला जायचं पुण्यामध्ये ना, कुठे खाली करायचे?
पुन्हा खराडी, खराडी
खराडीमध्ये खाली करायचे आणि मला भिवंडीमध्ये. स्पेशली आम्ही दोघं असणार आहे. आता कुठपर्यंत? पुण्या.
पुण्यापर्यंत, पुण्यापर्यंत.
मी मला वाटतं विजापूरवरून आला.
आपण विजापूरवरनं जाणार ना सोबत.
हां ना, चला मग सोबत एकत्र असणार आहे.
हो, सोबत.
जाय पुढे बघूया, जेवायचं कुठेतरी नियोजन करूया. चला तिथं निघूया पहिला. गाडीला पण जरा दोन तीन मिनिटं आराम झालाय, निघूया. चला चला भाऊ, हे बघा नाद बघा, नाद बघा शाहरुख भाईचा. एवढ्या गॅपमधनं गाडी काढली आहे. जिथे रिक्स आहे तिथे आपण एंट्री कधीच करत नाही, तुम्हाला माहितीच आहे. चला हे बघा इथं जागा आहे मोठी एवढी. भावानो हे बघा काय, चित्रदुर्ग, चित्रदुर्ग, दावणगिरी, हॉस्पेटे, पुणे. आपला यावेळी जरा एकदम रूट असणार आहे. आपण जाणार डायरेक्टली हॉस्पेटेच्या दिशेला, म्हणजेच आपण विजापूरने जाणार आहे. कारण आपल्या येताना आपल्याला भरपूर टोल लागलाय. सतराशे रुपये आपले टोल गेलेत येताना. मी विचार सुद्धा नव्हता केला की आपल्याला एवढा टोल जाईल, कारण दोन पैसे आपण वाचवण्यासाठी आपण एवढा काम करतोय. जर ते पैसे वाचवू शकलो नाही मग फायदा नाही ना त्या कामाचा. तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण टोल वाचवायचा बघूया जरा कुठे, म्हणजे जिथून आपल्याला कमी पडेल टोल चारशे पाचशे तिकडे आपण वाचवायचा. चला भावांनो, खरं सांगतो, रात्रीचा जे प्रवास करायला मजा येते ना ती दिवसाला अजिबात येत नाही. कारण मला कसं होते, किलोमीटर ॲक्च्युली कटिंग होत पाच तास दाखवते विजापूर, अजून जेवलो सुद्धा नाही. आणि शाहरुख भाई बोलत होता कुठेतरी काहीतरी खाऊया, तर बघूया आता इथे कुठे काय भेटते काय. चला मित्रांनो, हे बघा या साईडला गाडी लावली आहे आणि हे बघा इथे सुद्धा आपली गाडी आहे पार्किंगला. जरा जेवायला थांबले, वाजण्यात आता बरोबर साधारण सव्वा बारा झालेत. पाठीमागे येत होती, झोप येत होती ना, मग आता येते की नाही? जेवून थोडासा जाऊया तरी अंदाजे, तरी साधारण अजून सव्वा बारा झालेत, म्हणजे जेवेपर्यंत पंधरा वीस मिनटं जातील. तीन हां जरा फ्रेश होऊ जरा मस्त की जेवून जरा पोटात काही नाही म्हणून झोप येते, मस्त की जरा पोटात जरा रेटवूया, थोडं थोडं खाऊया आणि मग जाऊया पुढे. मित्रांनो आमचा फोडणीचा भात आलेला आहे. शाहरुख भाई चल जेवायला घे, जेवायला घे. लोक सकाळची फोडणीचा भात खातात आणि आम्ही रात्रीचा खातो. खायला या. शेवटी काय करणार, शेवटी ड्रायव्हरची परिस्थिती हा ड्रायव्हर समजू शकतो काय बाबा,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
दुसरा कोण घरातला व्यक्ती अजिबात समजू शकत नाही. इथे पेस काय करायचं असते काय नाही, फक्त ड्रायव्हर हँडल करणार. म्हणून फोडणीचा भात खायला या. बाहेर कुठेच काय भेटा नाही जेवण, हॉटेल पण बघवलं पण हॉटेल पण नाही. जो हा पहिला भेटला म्हणून खाऊन घेतला. बरोबर खाऊया. कसा टेस्ट छान आहे, छान आहे ना? चला खाऊन पटकन निघूया. चला मंडळींनो, हे बघा त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला बसलेलो. या प्रवासाला निघायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला इथून बरोबर पुढे जायचं आहे. भाई गाडी चालली आहे तिथे. मंडळींनो, कसा प्रवास करायचा कसा नाही, एवढ्या चांगल्या रस्त्यावरती गाड्या तर जास्त नाही आहेत, पण गाड्या एवढ्या ज्या आहेत ते एवढे सुसाट सुटले आहेत ना, कारण आपण जरी स्लो गाडी चालवतोय तुम्हाला माहितीच आहे, आपण साठच्या वरती जास्त काय गाडी पळवत नाही रात्रीचा. त्याच्यामुळे ही जर बाजूनी गाडी गेली ना, आपली जी गाडी आहे ना ती लेफ्ट राईट लेफ्ट राईट होते, विचार करा. भावांनो झोप येते, जरा आराम करूया आणि सकाळी पहाटे लगत निघूया. चला गुड नाईट. भावानो गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आता बरोबर साडेसहा वाजले आणि मित्रांनो मी अलाराम लावलेला बरोबर साडेपाचचा, तर झोप आवरत नव्हती, त्याच्यामुळे मित्रांनो झोपता प्रॉपर आपली झाली. चला मित्रांनो आपण या प्रवासाला सुरुवात करूया. सर्वांना शिव सकाळ. बघा त्या साईडचा रस्ता जाईल त्या टोलच्या इथं ना, तो बरोबर हुबळीला जाईल, आणि हा या साईडला रस्ता जाईल तो म्हणजे डायरेक्टली बिजापूरला जाईल. म्हणजे हा रस्ता डायरेक्टली कनेक्ट होईल कोल्हापूरला, हुबळी मार्गे कोल्हापूरला जाता येईल, आणि हा विजापूर मार्गे सोलापूरला जाता येऊ शकतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा टोलची किंमत आहे फक्त पन्नास रुपये. इथे ह्या सा ह्या साईडला तेरा तेरा नंबरने हे टोल खूपच कमी आहे, आणि जो चार नंबरने आहे म्हणजे नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस तिथून भाऊ टोल एवढे महाग आहेत ना, सगळे शंभरच्या वरती आणि इथे शंभरच्या सगळे खाली, तर त्याच्यामुळे इथनं प्रवास करायला परवडतो. तर मंडळींनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या भाषेबद्दलचा आपला हा जो विचार आहे तो भरपूर गाजतोय अख्ख्या भारतामध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये बोलणं झालाच पाहिजे म्हटलं, ब-, भले तो कुठल्याही राज्याचा असो, पण त्याचा निकाल ना भावानो आता बरोबर बँगलोरला लागलेला आहे. कारण आपल्या मराठी माणसाला बँकेचा कर्मचारी येतो, त्या आपल्या मराठी महाराष्ट्रीयन माणसाला कर्नाटक बँगलोरमध्ये तिथे त्याला स्वतःहून विचारला गेला की तुला कन्नड येते का, तरच तू इथे आमच्या राज्यामध्ये कामाला राहा, कन्नड बोलत असशील तर, आता ये तुला येत नसेल कन्नड तर गप्पा मग तुझ्या महाराष्ट्रामध्ये जा. कारण तुझ्या महाराष्ट्रामध्ये कन्नड माणसाला विचारला जातोय की तुला मराठी येते का, म्हणून आम्ही तुला तेच प्रश्न विचारतोय की तुला कन्नड येते का, नसेल येत असेल तर तू तुझ्या महाराष्ट्रामध्ये परत जाऊ शकतोस. आणि आता भरपूर हा विषय बँगलोरमध्ये व्हायरल होतोय, मराठी माणसांनी कन्नडच बोलला पाहिजे. याचा उत्तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्ही सांगा मला की हे चुकीचं आहे की बरोबर आहे. त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहेत आणि आपल्या हिशोबाने आपण बरोबर आहे, बरोबर ना? हे बघा शाहरुख भाईची आपल्या गाडी थांबली आहे, बघूया इथे काय भेटते का, नाश्ता करायला थांबलं वाटतं. चला मित्रांनो, हे बघा गाडी लागली पार्किंगला आणि घाण बघा एवढी झाली आहे. <laughs> मला बघवत नाही गाडीकडे, एवढी एवढी घाण झाली आहे. पहिला जाऊया तिकडे नाश्त्याला. पाहून इथे बरोबर आता आपण आलो नाश्ता करायला. इथे बघूया अंडा डोसा वगैरे का, तर त्याच्यामुळे विचार केला की अंडा डोसा खाऊया. शाहरुखला विचार, शाहरुख तू काय खाणार आहेस? व्हेज? हे बघा भावानो, अंडा डोसा डबल है भाई.
ओके, मसाला डोसा, अंडा डोसा. हाँ ओके, डालता हूँ अभी एक मिनट डाल.
हाँ, और कितने का अंडा डोसा डबल?
अंडा डोसा पचास रुपया, डबल अंडे का.
अच्छा, ओके ओके ओके, डबल अंडे का, सिंगल डबल का?
हाँ सिंगल फोर्टी, चालीस रुपये.
Okay okay, done done.
Okay,
दोन दोन ना तुला पण ना. चला मित्रांनो, पहिला नाश्ता बघूया कसा बनवतोय. टेस्ट चांगली असेल तर आपण याला डायरेक्ट इथेच त्याचे त्याचे रिव्ह्यू द्या. आणि समोर बघा भावानो, लोकेशन पाटील हॉस्पिटल. पाटील नावाने तुम्हाला विचार करायचा असेल की पाटील नाव इथे कसा आला, कारण महाराष्ट्रात महाराष्ट्रात गाजलेलं नाव आहे पाटील.
एक एक बार आके खा के हो.
हे लोकेशन कोणतं आहे? नाव कोणतं नाम क्या आहे लोकेशन?
हाँ इलकल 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 है, इलकल.
इलकल, ओके. हा वाडा म्हणालो एक इडली आलो भाऊ. नाही बघा नाश्ता आलेला आहे, टेस्टी फायर भाऊ, पुष्पासारखा फायर व्हायचा आता खायला. चला भावनू पहिला खाऊन बघूया. आपल्या दोन हाताने खायची सवय तुम्हाला माहिती आहे ना, खतरनाक.
भावनो, एक एक नंबर बनाया है और स्पेशली एक नंबर खतरनाक है.
सर बोलिए, बना दिया. यस सर, और एक बना के देता हूँ कड़क.
और एक और एक, ओके thank you. चला भाऊ ना, पूर्ण नाश्ता संपवून टाकूया. चला मित्रांनो, मस्त की नाश्ता वगैरे झालेला आहे. आता डायरेक्ट आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, डायरेक्ट मुंबई. कारण का आता कुठे जेवायला थांबायची गरज नाही, एवढा दाबून चांगला नाश्ता केलाय, विषय पंपात. चला निघ्या. गावाचं नाव आहे बरोबर निडगुंडी. हे बघा ना भावानो, कमानी बघा कशी आहे. हे बघा, हा विजापूर जंक्शन आहे. इथून हा लेफ्ट मारला आतमध्ये तर तो डायरेक्ट सिटीमध्ये जाईल आणि हा सरळ डायरेक्टली सोलापूरच्या, सोलापूर साधारण अजून पण मला असं वाटते अडीचशे तरी किलोमीटर असेल अंदाजे, पण आपल्याला इथून पुढे जाऊन बरोबर दहा ते बारा किलोमीटरवरून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे उमदी मार्गे. तर भावानो बरोबर हा बघा, हा उमदी रोड आहे. विजापूरमधनं आपण निघा डायरेक्टली लेफ्ट टर्न मारला ब्रिजच्या खालना आणि हा सरळ रस्ता जायला बरोबर उमदी, नंतर मंगळवेढा, नंतर डायरेक्टली पंढरपूर. ह्या रूटने आपण चाललोय आणि हा रूट आपल्याला टोल अजिबात लागणार नाही. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे हा रस्ता एक नंबर केलेला आहे. सत आता मध्यंतरी आपण या चार महिन्या अगोदर आपण या रोडवरून आपण प्रवास केलेला, तेव्हा रस्त्याचं काम चालू होता. हो नो, आता बरोबर आपण बॉर्डर क्रॉस केली आहे आपली कर्नाटकची आणि आपल्या महाराष्ट्राची. आता जस्ट आता आतमध्ये आलोय महाराष्ट्रामध्ये. आता इथून साधारण पन्नास किलोमीटरवरती पंढरपूर लागेल. भावानो, आता जस्ट मला एक वीस मिनिटं अगोदर मला एक कॉल आलेला, त्याचं नाव मी शेअर करत नाही तुमच्यापर्यंत आणि आपल्या ब्लॉगवरती. मला बोलायला लागला की दादा मी गाडी घेतलेली तुमचे व्हिडिओ बघून, तर त्यांनी मला ॲक्च्युली कॉल सुद्धा केला. गाडी घ्यायच्या अगोदर डिस्कस वगैरे सगळा आमचा झालेला, पण डिस्कस सांगून म्हणजे मी त्याला बोललेलो की गाडी घेताना सगळं विचार पोस्ट करून सगळी गाडी घे, संपूर्ण ठिकाणी धंद्याची पहिला चौकशी कर, म्हणजे कुठे काय धंदा वगैरे भेटतो, ट्रान्सपोर्टचा रेट वगैरे सगळा काय माहिती घे, जेणेकरून तुला बाहेर पडायला बरा पडेल गाडी घेऊन. आता कमीत कमी अडीच महिने झाले, दोन हप्ते त्यांनी वाशीत भरले स्वतःच्या पदरातले. गाडी त्याची उभी आहे. मला बोलतो दादा मला काहीतरी बुकिंग बघ, दोन हप्ते मी माझ्या खिशातले टाकले. माझाही सुद्धा तेच म्हणणं आहे, तुम्ही स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्या, कारण मलाही सुद्धा बिझनेस बघायचा आहे गाडीचा माझ्या. माझ्याकडे जर तुम तुमच्यासाठी जर एक्स्ट्रा बुकिंग असेल तर मी तुम्हाला देऊ शकतो. असं म्हणजे मी भरपूर जणांना एक्स्ट्रा बुकिंग देतो, कुठली असून दे ती, पण आपण काय त्याच्यामध्ये काय कमिशन वगैरे काय ठेवत नाही. जे हाय रेग्युलर ते आपण त्यांना पेमेंट वगैरे सगळं जे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो, जेणेकरून तुम्ही ठरवा हवा किती घ्यायचं आहे पेमेंट वगैरे, आणि डायरेक्टली अकाउंटला तुमच्या काय ते मागवून घ्या, बरोबर ना. तुम्ही सुद्धा विचार करून गाड्या घ्या, जेणेकरून पुढे काय प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, लक्षात ठेवा. कारण आपल्याला बुकिंग सुद्धा भेटली पाहिजे. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करणार आहे त्या क्षेत्राची आपल्याला माहिती पाहिजे, जेणेकरून आपल्याला एवढा एवढा रेट आपण घेतला पाहिजे. चला आता आपण पंढरपूरला पोहोचू, साधारण पंचेचाळीस किलोमीटर राहिला आपला पंढरपूर. चला भावानो, वातावरण एकदम भन्नाट झालंय, पावसाचा पूर्ण बघा पाऊस बघा कंटिन्यू पडतोय.
आणि आता पोहोचलो आपण बरोबर मंगळवेढ्यात. आज समोरच बरोबर एकदम लेफ्ट साईडला मंगळवेढ्याचा बस स्टॉप आहे, बस स्थानक. ये भाऊ ये, मला सुद्धा जायचं आहे. राम रामकृष्ण हरी मित्रांनो, बरोबर आता पंढरपूरला पोहोचलोय. आणि बघा लेफ्ट साईडला पंढरपूर बस स्थानक आहे, बघा दिसतंय तुम्हाला. आपल्याला जायचं आहे, पुढून जाऊन लेफ्ट मारायचं आहे. भावानो पंढरपूरसाठी हे बघा भाविक येतात त्यांच्यासाठी बघा चंद्रभागा यात्री निवासस्थान. बघा ना भावानो किती मोठे बांधले आहेत राहण्यासाठी. चला बा आपण बाहेर पडूया डायरेक्टली आता आपल्या रोडला. चला मंडळींनो, पंढरपूर क्रॉस केला आणि आता बघा हा आपल्याला हायवे लागलेला आहे. आणि आपल्याला पुढे काय काय लागेल माहिती आहे? वेलापूर लागेल, नातेपुते, पाटण, त्यानंतर लोणंद, त्यानंतर मग डायरेक्टली शिरवळ. हा डायरेक्टली शिरवळ रस्ता बाहेर पडेल, म्हणजे तो चार नंबर हायवे आपल्याला हायवे लागेल. साधारण हा किलोमीटर काय आपल्याला एवढा अंदाज नाही, पण हा एक नंबर रस्ता बनवलेला आहे. कारण हा स्पेशली जे वारकरी येतात पंढरपूरला त्यांच्यासाठी स्पेशल आहे. तर त्याच्यामुळे रस्ता तर तुम्हाला माहिती आहे कडक असणार. तर चला मंडळींनो, हे बघा आता आपण पोचलो बरोबर पाठीमागे नातेपुते सोडला. आता पुढे आपल्याला लागेल बरोबर पलटण. इथे आपल्याला बरोबर लागलेला टोल. आणि पुढे झालेला थोडासा प्रॉब्लेम पाठीमागे आता जस्ट आता गाड्या अडवत होत्या, बोले पुढे जाऊ नको म्हणून, तरी मी सुद्धा आता टाकली आहे गाडी. बघूया आता पुढे काय होते. चला पहिले टोल भरूया, पुढची अपडेट तुम्हाला. कारण पाऊस भरपूर आहे ना, तर त्याच्यामुळे हे अडचणी मला वाटते असं वाटते झालेली आहे वाटतं. हो नो, हे बघा मी सुद्धा परत आता रिटर्न चाललो आहे, कारण पाठीमागे पूर्ण पाणी भरलंय रस्त्यावरती. तो जो धरण आहे ना, कुठलाही धरण आहे काय माहित नाही, तो सगळा पाणी रस्त्यावरती आलाय आणि सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत. तर चला पहिला आपण इथनं रॉंग साईड जाऊया त्या मार्गे, म्हणजे तिथून जाणाऱ्या मार्गे. चला बघू एकदा ट्राय करूया. हे बघा सगळं जाम लागलेलं आहे, पहिला चेक करू जाऊन. चला पुढे गाडी जाईल का, उतरून चेक करूया. चला हो नो, हे बघा सगळ्या गाड्या रिटर्न येतात बघा. आणि पाणी बघा कुठे भरलाय याच्या गावात. मी मी सुद्धा ह्या लाईनीत होतो, आता ह्या लाईनीत आलो. हे बघा सगळ्या गाड्या बघा रिवर्स येतात. काय आला
गाडी बंद करा मागे.
अच्छा गावात फुल पाऊस आहे, जाऊ शकता गाडी.
फुल पाऊस. नाही,
हे बघा भावानं पूर्ण भरला आहे. आणि तिकडे जे सी बी सुद्धा आलेली आहे.
चला चला पुढे.
आपण एकदा चेक करूया. आता आपण अटकू भाऊ, भाई इथे आलो की विषय संपला.
नाही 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 ते गाडी काम चालू आहे.
कारण भाऊ पंढरपूर इथनं बरोबर किती आहे, नव्वद असेल ना, परत नव्वद किलोमीटर उलटा जायचं म्हणजे शक्य नाही.
हो नव्वद परत उलट जाण्यावर
हे बघा आता शंभर टक्केची गाडी अडकणार आहे, शंभर टक्के जाईल गाडी, जाईल गाडी.
डबल बघा किती आता नाही जाती गाडी. पाणी बघा आता किती आहे. जाते जाते तर बघा आता ते सायलेन्सरला पाणी बुडली बघा, बुडली का
बोली बोली, ही बघा, ही बघ, ही बघ, ही बघ, ही मामाची पण गाडी गेली आहे बाबांनो. हे आप हे आप आपल्या गाडी जातील पण इथनं.
तिथं पाणी जास्त आहे तिथं. अहो काय आहे विषय आता तिथं फोडलंय का पाणी जास्त आलंय बघा आता, लावंडा जास्त आला आता.
अरे इथून जाईल गाडी. हां हां आईच्या गावात
थांबा अर्धा तास, काय अडचण नाही आहे आपल्याला, काय काय नाही.
भावानू हा बघा आईच्या गावात हे माझा पाय बघ आतमध्ये गेला.
तिथं पाठ.
काय आहे हे बघा, नदी का पार. हे बघा गाडी बघा पाण्यामध्ये आहे. हा रस्ता बघा एवढा आहे. हे बघा इथे बघा केवढा आहे पाय पाय म्हणजे. आणि हा पूर्ण पॅक झालेला आहे. आणि हा सगळा पाणी बघा इथे आला आहे आणि इथून खाली चालला आहे या ह्याच्यामध्ये शेतामध्ये. चला आपण ट्राय करूया, चला गाडी. या सगळ्या गाड्या उलट्या आल्यात त्या पाण्यामुळे बघा. आणि आपली गाडी सुद्धा तिकडे चालू ठेवलेली आहे. आपण जाया पहिला चालू करूया भावानो, आता इथे अडकलो तर वाट लागली. इथे पाणी एकदा भरला भावानो, विषय संपला. त्याच्यामुळे पटकन गाडी बघा, शेख बाईने सुद्धा गाडी काढली, आपली गाडी तिकडे चालू आहे. चला चल कुठं जाऊया, असं जा सर. हा चल डेअरिंग करूया भाऊ, डेअरिंगचा पैसा भाऊ. भावानो हे बघा गाडी टाकली आतमध्ये आता पाण्यामध्ये, काय माहीत नाही आता काय होईल. एकदा ट्राय करूया. एक बायची सुद्धा गाडी आहे बघा इथे. आणि बघा इथून बघा पूर्ण पाणी हा डायरेक्टली शेतात चाललाय. ॲक्च्युली तिथून गेलो असतो ना भया सर्व्हिस रोडनी तर बरा झाला असता. भावानो हे बघा असा पाणी आलाय बाबा, क्या हुआ
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
भावानो. हे बघा थ्री व्हीलर बघा कशी डुबली आहे. हे बघा भावानो स्टार्ट आहे. चला आपण सुद्धा आता ट्राय करूया, बघूया काय होईल ते होईल, पण जाऊया आतमध्ये भावानो. शेवटी पर्याय नाही भावानो. परत ऐंशी किलोमीटर परत पाठी जाऊ शकत नाही पंढरपूर मार्गे, पण इथून तर आपल्याला जावं लागेल. पाण्याचा अंदाज घ्यावा लागेल भावानो. हे बघा हे बघा पाणी भरलंय बघा केवढा त्या गावात. हे बघा भाऊ पाणी पाणी निघालो भाऊ, निघालो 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 निघालो. चला भावानो फायनली निघालो कुठल्याही परिस्थितीमध्ये, <laughs> कारण नाही तर अडकलो असतो, नाही तर परत नव्वद ऐंशी किलोमीटर परत पाठी जावं लागला असता. अमीनचा आशीर्वाद आपल्या पाठीशी शंभर टक्के आहे, लक्षात ठेवा भावांनो. देवाच्या कृपेने बाबा निघालो बाबा एकदा आता, कारण एकदा अडकलो असतो ना तर पूर्णपणे वाट लागली असती आपल्याला. आजचा दिवस पूर्ण इथे थांबावा लागला असता जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत. आणि तोपर्यंत या नदीचं पाणी, हा कुठला पाणी आहे का माहीत नाही, पण तो रस्त्यामधनं या पलीकडे जात होता, तर त्याच्यामुळे आपली गाडी भाऊनी निघाली निघाली नसती. आता त्या लोकांनी ह्या मधला जो पट्टा आहे ना, जो डिवायडर होता तो त्या लोकांनी तोडला जे सी बीनी, म्हणून हे सगळं पाणी हा जरा कमी झाला. नाहीतर मग आपला ह्या एवढा प्रवास केलेला त्याचा काहीच उपयोग झाला नसता. आपण इथे येऊन मस्तपैकी आरामदायक मस्त पावसाचा आनंद घेत इथे झोपायला लागला असता. तर त्याच्यामुळे बरा झाला हवा. देवाची कृपा सगळ्यांवरती आहे, सगळ्या म्हणजे सगळ्यांवरती. <laughs> चला आपला प्रवास पुन्हा एकदा चालू झालेला आहे. भावनो असा अडकणार होतो ते मलाही माहीत नव्हता. हे बघा पूर्ण जाम, सगळीकडनं पाणी भरलेलं आहे. आणि मी आता हे बरोबर पाटणच्या बरोबर पाठीमागेच आहे. काय म्हणत आता कधी हे ओपन होईल, पोटात करणं अजिबात शी वाट लागली आणि इथून आलो. बघूया आता हे केव्हा ओपन होईल. भावनो हे बघा सगळा जाम, म्हणजे कुठून हलू शकत नाही भावनो. आता मी कमी कमी एक तास मी एका जागेवरती होतो, आता सुद्धा पुढे ट्रॅफिक आहे, साधारण दोन तासाचा ट्रॅफिक आहे.
काय विषय आहे, शा- पहिला पाऊस सुरुवात झाली तरी पण पलटणमध्ये मी अडकलोय पलटणमध्ये. बघूया आता पुढे काय होते. आता मग पुढे जाऊन आराम करूया, एका साईडला थांबूया. ट्रॅफिक क्लिअर झाला की मग नंतर निघूया. भावांनो, काय ही परिस्थिती, समोरचा काही दिसत नाही आणि एवढा जोरदार पाऊस आहे ना पलटणमध्ये, खूप म्हणजे खूप. आता जस्ट मी राईट टर्न मारला त्या ब्रिजवर ना आणि या शिरवळ अं, पलटण या रोडला लागलोय. चला भावांनो, इथे राईटला लेफ्टला गाडी लावूया कुठेतरी आणि गप्प इथे आराम करूया. भेटूया पुढच्या भागात भावांनो.